आज मी तुम्हाला इथे आयुर्वेदिक शॅम्पू पावडर कसे करायची हे दाखवते. हे बघा, ही अशी आपली पावडर तयार आहे. ह्याच्यापासून तुम्ही लिक्विड शॅम्पू तयार करू शकता किंवा ह्याचे क्यूब्स तयार करू शकता. जो आपण नेहमी शॅम्पू वापरतो त्याच्यामध्ये भरपूर केमिकल्स असतात, त्याच्यामुळे केस नरिश व्हायच्याऐवजी आपले केस लवकर खराब होतात. तर ह्याच्यामुळे आपल्या केसांची वाढ चांगली होते, केस आपले लवकर पिकत नाहीत, केस कमी गळतात. ह्याचे भरपूर फायदे आहेत. तर अशी शॅम्पू पावडर कशी करायची हे आज बघूया. नमस्कार, श्रेयाज रेसिपीजमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एक मोठा बोल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अशी चाळणी ठेवते. पहिल्यांदा इथे शिकेकाई पावडर घेतलेली आहे, ही मी 200 ग्रॅम घेते. मी इथे वर्षभराकरता ही पावडर तयार करते, त्याच्याकरता जास्त घेतलेलं आहे सगळं. शिकेकाई आपल्या केसांकरता हेल्दी टॉनिक आहे. शिकेकाईमुळे आपले केस क्लीन होतात, स्वच्छ होतात. ते एक चांगलं कंडिशनर आहे. तसंच केसांमध्ये जे नॅचरल ऑइल असतं किंवा जे आपण वरून तेल लावतो ते सगळं ऑइल तेल निघून जातं. तसंच कोंडा असतो आपल्या डोक्यामध्ये, तो कोंडासुद्धा कमी व्हायला मदत होते. केसांची चांगली वाढ होते शिकेकाईमुळे. आता इथे मी 50 ग्रॅम रिठ्याची पावडर घेते, ती ह्याच्यातच घालते. रिठा एक कंडिशनर तर आहेच, रिठ्यामुळे केस स्वच्छ होतात, तसंच त्याला एक छान शाईन येते केसांना. तिसरी पावडर आहे ती आवळ्याची पावडर, ती घालते ह्याच्यात. आवळा पावडर पण 50 ग्रॅमच घेतलेली आहे. आवळा तर तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यात भरपूर सी व्हिटॅमिन आहे आणि सी व्हिटॅमिन हे आपल्या केसांकरता खूप पोषक असतं. स्काल्पचं ब्लड सर्क्युलेशन आवळा पावडरमुळे अगदी व्यवस्थित होतं, हेअर लॉस कमी होतो. आपले केस बरेच वेळा बाहेरच्या हवेमुळे खराब होतात, तसे डॅमेज झालेले जे केस असतात त्याच्याकरता आवळा पावडर एक प्रोटेक्शन आहे. आता 3 मोठे चमचे मेथी पावडर घालते, तुम्ही 25 ग्रॅम घातली तरी चालेल. ही पावडर मी घरीच केलेली आहे, मेथी मिक्सरवर दळून त्याची पावडर तयार केलेली आहे. मेथीमुळे हेअर लॉस कमी होतो, तसंच केस आपले सिल्की आणि सॉफ्ट असे होतात. आता पाचवी जी पावडर आहे ती कडुनिंबाच्या पानांची पावडर आहे, ती सुद्धा आपल्याला 2 मोठे चमचे असे भरून घ्यायची आहे. तुम्ही 20-25 ग्रॅम घेतलीत तरी चालेल. कडुनिंबाची पावडर ही अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगस अशी आहे. आपल्या केसांमध्ये कधी कधी बघा कंगवा लागून काही होऊन असं जखमा झालेल्या असतात, तर त्या सगळ्या जखमा ह्याच्यामुळे भरून येतात. तुम्ही फक्त ह्या 5 पावडरी वापरून सुद्धा ही शॅम्पू पावडर तयार करू शकता. पण त्याच्याशिवाय अजून माका पावडर, जास्वंद पावडर, संत्रासाल पावडर ह्या जर तुम्हाला इझिली अवेलेबल झाल्या तर त्या पावडरसुद्धा ह्याच्यामध्ये घाला, कारण त्या पावडरींचे सुद्धा आपल्या केसांकरता खूप फायदे आहेत. ह्या सगळ्या पावडरी आपल्याला इझिली अवेलेबल होतात, आयुर्वेदिक शॉपमध्ये मिळतातच, शिवाय ऑनलाईनसुद्धा आपल्याला ह्या सगळ्या पावडरी मिळतात. अशी शिकेकाई रिठ्ठे तुम्ही आणून चांगले वाळवलेत आणि दळाला दिलेत तर ह्याचीसुद्धा पावडर फार सुंदर होते.
तसंच आवळ्याच्या फोडी करून त्या फोडी तुम्ही वाळवल्यात की त्याचीसुद्धा तुम्ही पावडर मिक्सरवर घरी तयार करू शकता. मेथीची पावडर तुम्ही घरीच तयार केलेली आहे. तसंच कडुनिंबाच्या पानांची पावडरसुद्धा तुम्ही घरी तयार करू शकता. कडुनिंबाची पानं वाळवायची आणि मिक्सरवर त्याची पावडर तयार करायची. इथे मी जास्वंदीच्या फुलांची पावडर वापरते, ती 2 चमचे घेतलेली आहे. जास्वंदीच्या फुलांच्या पावडरीमुळे आपल्या केसांची वाढ चांगली होते. 2 चमचे माका पावडर, ह्याच्यामुळे केस काळे होतात आणि सॉफ्ट होतात. त्याला माप असं काही नाही, थोडंफार कमी जास्त झालं तरी चालतं. पुढची पावडर आहे संत्रा साल पावडर, ती सुद्धा 2 चमचे अगदी भरून घ्यायची. तुम्हाला तर माहितीच आहे संत्रा साल पावडरीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं, त्याच्यामुळे आपला हेअरफॉल कमी होतो, तसेच केस स्वच्छ होतात आणि त्याला एक शाईन येते. त्याच्या पुढची पावडर आहे ती मेहंदी पावडर. मेहंदी तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, एक उत्तम कंडिशनर आहे. मेहंदीमुळे केस काळे होतात, तसेच केस चांगले होतात, आपले दाट होतात आणि मेहंदीमुळे आपल्याला शांत वाटतं. तर 2 चमचे भरून मेहंदी पावडर घेतलेली आहे. 1 चमचा भरून वाळ्याची पावडर घालते, ही ऑप्शनल आहे. आता हे सगळं चाळून घेऊया. चाळून का घ्यायचं, त्यामुळे ह्या सगळ्या पावडरी अगदी छान मिक्स होतात. हे बघा, सगळ्या पावडरी चाळून घेतलेल्या आहेत. तर अशी ही आपली आयुर्वेदिक शॅम्पू पावडर तयार झालेली आहे. ही पावडर वर्षभर अगदी चांगली राहते, त्याला काही होत नाही. एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवून द्या, वर्षभर अगदी चांगली राहील. तुम्ही ह्या शॅम्पू पावडरमधनं थोडी पावडर घेऊन ती चांगली उकळून त्याचा लिक्विड शॅम्पू तयार करू शकता. तो शॅम्पू तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या बॉटलमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिलात तर तो फ्रीजमध्ये 1-2 महिने अगदी चांगला राहतो. तुम्ही तसं करू शकता. किंवा जेव्हा आपल्याला न्हायचं असेल तेव्हा ह्यातली पावडर घेऊन तुम्ही ती उकळून केसांना लावू शकता. ही पावडर उकळून त्याचे क्यूब्स तयार करायचे आणि ते क्यूब्स फ्रीझरमध्ये ठेवून दिले तर ते क्यूब्स पण 4-4 महिने फ्रीझरमध्ये अगदी चांगले राहतात. जेव्हा आपल्याला केसांना लावायचं आहे किंवा आपल्याला जेव्हा न्हायचं आहे तेव्हा त्यातले आपल्याला हवे तेवढे क्यूब्स बाहेर काढायचे आणि ते नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर केसांना लावायचे. हे चॉकलेटचे सिलिकॉन मोल्ड असतात, त्याच्यामध्ये तुम्ही क्यूब्स तयार करू शकता किंवा आपल्या ह्या बर्फाच्या ट्रेमध्ये सुद्धा तुम्ही हे क्यूब्स तयार करू शकता. यातली 5-6 चमचे पावडर घेते, त्यात भांड्यावर पाणी मिक्स करते. आता हे चांगलं उकळून घेते. हे चांगलं 5 मिनटं मी उकळून घेतलेलं आहे. ह्याच्यात ज्या आपण आयुर्वेदिक पावडरी मिक्स केलेल्या आहेत त्या सगळ्याचा अर्क ह्याच्यामध्ये व्यवस्थित उतरला पाहिजे, त्याच्याकरता हे व्यवस्थित उकळून घ्यायचं. हे थोडं जरा गार होऊ दे. आता हे ह्या मोल्डमध्ये घालते मी.
आता हे फ्रीझरमध्ये ठेवते आणि क्यूब्स तयार झाले की तुम्हाला दाखवते. आता ह्याच्यापासून आपण लिक्विड shampoo तयार करूया. ह्याच्यात पुन्हा आता एक मी भांडभर पाणी मिक्स करते आणि पुन्हा एकदा उकळून घेते. हे चांगलं असं उकळून घेतलेलं आहे. हे बघा, खूप घट्ट आहे. हे एक प्रकारे शॅम्पूचं कॉन्सन्ट्रेटच तयार झालेलं आहे. हे गार झाल्यानंतरच बाटलीत भरून ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करायचं. हे बघा, ह्यातला मी 2-3 चमचेच हा लिक्विड shampoo घेतलेला आहे. आता ह्याच्यात पाणी मिक्स करते आणि तुम्हाला दाखवते ह्याला किती फेस येत होते. हे बघा किती ह्याला फेस आलाय छान. असे पातळ करून केस धुवायचे, ह्याच्यामुळे केस चांगले मऊ, मोकळे आणि स्वच्छ होतात. हे बघा, आपला हा shampoo गार झालेला आहे, त्याला फेस बघा किती छान आलाय. आता ह्या बाटलीत भरते मी हा. असा तुम्ही लिक्विड shampoo तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, तो 1-2 महिने अगदी छान राहतो. सकाळी घाईच्या वेळेत आपल्याला ती पावडर उकळत बसायला वेळ नसेल तर असा shampoo तयार करून ठेवला तर तुम्हाला हवा तेव्हा तुम्ही तो वापरू शकता. जे आपण क्यूब्स तयार केले ते पण छान तयार झालेले आहेत, तुम्हाला काढून दाखवते. हा बघा, अगदी इझी निघतो. आणि अशी शॅम्पूची पावडर तुम्ही तयार केली तर तुम्हाला जेव्हा हवं असेल तेव्हा तुम्ही हा shampoo तयार करू शकता. लहान केसांना 1 चमचा पावडर पण खूप होते. तर अशी ही आपली आयुर्वेदिक शॅम्पू पावडर तयार झालेली आहे. त्याच्यापासून हा लिक्विड shampoo तयार केलेला आहे आणि शॅम्पूचे असे क्यूब्स तयार केलेले आहेत. हा shampoo 1-2 महिनेच चांगला राहतो फ्रीजमध्ये. हे क्यूब्स मात्र 5-5, 6-6 महिने फ्रीजमध्ये चांगले राहतात आणि ही पावडर वर्षभर फ्रीजच्या बाहेर अगदी चांगली राहते.